नमस्कार, बाग बगिचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. अडेनियमची फुलं आपल्याला खूप आवडतात. याच्यामध्ये सिंगल पाकळी आणि डबल पाकळी असे दोन्ही प्रकारची फुलं असतात. पण याच्यामध्ये अजून एक खूप वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे, ते म्हणजे या झाडाचं खोड. याला कॉडेक्स म्हणतात. याचा आकार खूप सुंदर असतो, खूप वेगळा, अगदी युनिक म्हणता येईल असा. फुलांइतके सौंदर्याच्या कॉडेक्समध्ये म्हणजे प्रत्येक झाडाचं खोड वेगळं आणि सुंदर असतं. आणि ह्या अडेनियमच्या कॉडेक्सचे सौंदर्य जर आपल्याला अजून वाढवायचं असेल ना, तर दरवर्षी आपल्याला त्याच्यामध्ये काही काम करायचं असतं. तर असं काम काय काम करायचं आहे आपल्याला, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल. हे जे अडेनियमचे झाडं बघताय ना, ते मला आता रिपोर्ट नाही करायचे, कारण मी ऑगस्टमध्येच यांची रिपोर्टिंग केलेली आहे. पण रिपोर्ट न करताही मला या झाडांचं खोड थोडंसं मातीच्या वरती घ्यायचं आहे. याचं याच्या खोडाचं काय असतं की हे मातीच्या आत वाढत असतं. ठराविक दिवसानंतर ते खोड आपल्याला मातीच्या बाहेर किंवा वर घ्यायचं असते, म्हणजे त्या खोडाचा जो सुंदर आकार असतो ना, तो आपल्याला दिसतो. जेव्हा तुम्हाला झाडाची कुंडी बदलायची असते, माती बदलायची असते, त्यावेळेस हे काम अगदी सहज करता येतं. एखादा इंच दीड इंच कॉडेक्स वर ठेवून आपण झाड परत कुंडीत लावू शकतो. आता ह्या खोडांवर बघा तुम्ही, ह्या ज्या मातीच्या खुणा दिसत आहेत ना, ते प्रत्येक वेळेस मी ते झाड वरती काढलेले आहे, त्याच्या खुणा आहेत त्या. कलरमध्ये बघा फरक दिसतो आपल्याला, वरती हिरवा आणि खाली असं काळपट आहे. आता हे असं माती मोकळी करून घ्यायची झाडाची आणि मग एका हाताने कुंडी धरायची आणि एका हाताने झाड हळूच वरती घेऊन, त्याच वेळेस आपल्याला एका हाताने खाली माती पण खाली दाबायची, म्हणजे पूर्ण झाड वरती येत नाही आपलं. आता तुम्ही याच्यासाठी कुणाची मदत पण घेऊ शकता, पण मला आता प्रॅक्टिस आहे त्यामुळं मी एकटी हे काम करू शकते. हे असं बघा, झाड उचलायचं आहे, असं खांदून घेतलं ना सगळ्या बाजूनी खुरपून घ्यायचं आणि वरती उचलायचं ते. ते माती सैल केल्यामुळं हे काम आपल्याला तसं सहज करता येतं. फक्त हे झाडं इतके जड झालेले असतात ना, त्यामुळे उचलायला थोडासा प्रॉब्लेम होतो. आणि आता आपण हे सगळं खांदलेलंच आहे माती वगैरे, तर काय करायचं आपल्याला खतं वगैरे त्यात घालायचे असतील ना, तर ते लगेच घालून घेता येतं, म्हणजे दोन्ही कामं एका वेळेस होऊन जातात. आता ह्या झाडांचे कॉडेक्सचा आकार बघून बघा, तुम्हाला आयडिया येत असेल की हे झाडं किती जुने आहेत माझे. हे भरपूर जुने झाडं आहेत माझ्याकडं, जवळजवळ वीस बावीस वर्षापासून माझ्याकडं अडेनियमचे झाडं आहेत. काही तर भरपूर मोठे आहेत त्याच्यापेक्षा. आता बघा, मी याचं जवळजवळ दीड इंच कॉडेक्स वरती काढलेलं आहे. आता तर काय करायचं, ही जी रूप मुळं असतात ना, ही फायब्रस रूट्स आहेत, हे हे काय आपल्याला लागत नाही आता सगळे, तर हे कापून टाकायचे आपण. काही जर ठिकाणी तुम्हाला वाटलं की हे रूट वाढल्यावर छान दिसेल, तर असे काही आपण तुम्ही ठेवू शकता. आता इथे बघा थोडीशी गॅप आहे, तर तिथलं रूट ठेवलं तर आता हे दोन रूट बघा असे तुम्हाला वेगळा आकार देता येतो. असं एकात एक गुंफणार आहे आता मी हे रूट्स, आणि ते मग त्याच्यावर काही नंतर मी माती टाकल तिथपर्यंत, म्हणजे ते छान दिसेल. किंवा एखाद्या वाटीमध्ये वगैरे असं प्लास्टिकच्या वा माती घेऊन त्यात ते रूट्स ठेवायचे, म्हणजे ते तिथं डेव्हलप होतात आणि मग तुम्हाला कुंडीतल्या मातीत नंतर घालता येतात. हे बघा आता किती जुने झाडं इथे. आणि आता हे जे आपण मुळ्या वगैरे कापतो किंवा असं झाडावर जेव्हा आपण हे काम करतो ना, तर हे जे हत्यार असतं ना त्याच्या पण काही जखमा होऊ शकतात झाडाला. तिथं सगळीकडे आपण फंगीसाईड पावडर लावून घ्यायची, म्हणजे मग झाडाला काही जी इजा होती ना त्याच्यावर पावडर लावायची, म्हणजे ती जखमच असते एक प्रकारची. कारण पाणी वगैरे घातल्यावर मग तिथनं पाणी आत जाऊन आपलं खोड कुजू शकतं, म्हणून फंगीसाईड पावडर आपण लावून घ्यायची. अशी सगळीकडे ती फंगीसाईड पावडर लावायची. याच्यामुळं काय होतं, आपली झाडं पण म्हणजे चांगले राहतात. आणि याच्या खोडांचे आकार बघा आता किती सुंदर दिसत आहेत हे. शेवटी सौंदर्य आपल्या नजरेत आहे. मला तर सर्व खोडांमध्ये काही ना काही वैशिष्ट्यपूर्ण आकार दिसत असतात. माझ्याकडे तर एक झाड असं आहे, अगदी प्राण्यासारखा आकार आहे त्याला, मला अगदी ते मला हरणासारखं वाटतं. ते आता ॲक्च्युली खूप मागच्या बाजूला ठेवलेले आहे, त्यामुळे मला तुम्हाला दाखवता येईना. पुन्हा कधीतरी मी नक्की ते तुम्हाला माझ्या एखाद्या व्हिडिओमध्ये दाखवेल.